सिडको परिसरातील आदर्श शिशुविहार व बालविकास मंदिर शाळेत फी न भरल्यामुळे विद्यार्थ्यांना मार्कशीट न मिळाल्याने पालकांनी संतप्त प्रतिक्रिया व्यक्त करत शाळा व्यवस्थापनाविरोधात ठिय्या आंदोलन छेडले. यावेळी शाळेच्या शिक्षकांवर आरेरावी केल्याचा आरोपही करण्यात आलाय. फी भरली नाही तर मार्कशीट मिळणार नाही, फी भरण्याची परिस्थिती नसेल तर नगरपालिकेच्या शाळेत टाका असं म्हणत शिक्षकांनी अपमानास्पद वागणूक दिली असल्याचंही पालकांनी सांगितलंय. ॲडमिशन करायचं असतं तेव्हा पाया पडता असे अपमानास्पद वक्तव्य केल्याचाही दावा पालकांनी केलाय. यावेळी जमलेल्या संतप्त पालकांनी शाळा प्रशासन विरोधात जोरदार घोषणाबाजी केली. या घटनेची माहिती मिळताच राजकीय पुढारी तसंच नगरसेवकांनी धमक्या दिल्याचा आरोपही काही पालकांनी केलाय. या तणावपूर्ण घटनेची माहिती मिळताच अंबड पोलीस ठाण्याच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांनी तात्काळ घटनास्थळी दाखल होऊन परिस्थिती नियंत्रणात आणली. यावेळी त्यांनी पालकांची समजूत काढण्याचाही प्रयत्न केलाय. मोठ्या संख्येने पालकवर्ग अंबड पोलीस ठाण्यात पोहोचून आपली तक्रार नोंदवण्यासाठीही दाखल झाला होता. या संपूर्ण प्रकरणामुळे शाळा व्यवस्थापन आणि पालक यांच्यातील तणाव चव्हाट्यावर आला असून पुढील कायदेशीर कारवाईबाबत पालक व पोलीस प्रशासन यांच्यात चर्चा सुरू झाली आहे.
मोफत प्रवेश, पालकांना मोफत प्रवेश. शिक्षण हक्क कायद्यानुसार मुलांचे गुणपत्रक मिळाले. शिक्षण हक्क कायद्यानुसार मुलांचे गुणपत्रक, मुलांचे दाखले, मुलांचे दाखले. पुढच्या वर्षाचे प्रवेश मुलांना मोफत, पुढच्या वर्षाचे मुलांचे मोफत प्रवेश, मुलांचे हक्क, मुलांना मोफत शिक्षण, मुलांना मोफत शिक्षण.
माझं नाव अश्विनी दत्तात्रय पाटील. माझी मुलगी आता मोठ्या गटात जाईल. तर मी 29 तारखेला रिझल्ट होता मुलीचा, तेव्हा मला 2500 रुपये माझे थकबाकी बाकी होते माझी फी. तर त्या मॅडमनी मला म्हणले की म्हणे तुम्ही 2500 रुपये भरा तरच तुम्हाला रिझल्ट देईल, असे त्या मॅडम बोलल्या. मी म्हटलं पुढचं ॲडमिशन देणार नाही असं त्या मॅडम बोलल्या मला.
नाही तर पुढचं ऍडमिशन होणार.
आम्ही गरीब आहे, एकट्याच्या भरोशावर काय होणार आहे?
महागाई
आणि आज ते सर बोलले
महागाई वाढली आहे, सगळी
वाढली, महागाई वाढली, महागाई.
तुमच्याकडनं होत नसेल तर नगरपालिकेच्या
महागाई वाढली आहे.
एकट्या माणसाने काय करायचं?
शाळेत टाका.
तुमच्याकडून फी भरणं नसेल होत तर तुम्ही नगरपालिकेच्या शाळेत
आम्ही तुमच्याकडे आलो नसतो, आम्ही तुमच्याकडे
नगरपालिकेच्या
टाका तुम्ही
नव्हतो आलो, तुम्ही
शाळेत जावा.
मुलांना, असं ते बोलले.
आमच्याकडे पाया पडायला आलेले होते असं बोलले.
अहो, हिरे शाळेत अंडे बाफलेले भेटतात, इथं काय भेटतं पोरांना? खायला काय देतात? नुसतं भात देतात, भाजी भात देतात.
तुम्हाला ऍडमिशन करायचं राहतं तेव्हा आमच्या पाया पडायला येता असे ते बोलले आम्हाला. असं काही बोलायची पद्धत झाली का त्या सरांची?
आणि नगर तुम्हाला नसेल दाखला इथं ठेवायचं तर नगरपालिकेच्या शाळेत टाका.
बरं, तुमची शरीरावीची भाषा कोणी केली?
ज्योती पवार मॅडम.
ज्योती पवार मॅडमनी केली. त्या ज्योती पवार मॅडम बोलल्या आम्हाला, म्हणे
आणि आम्ही
आणि ते सर कोण, त्यांचं नाव?
तुम्ही अटॅक केला म्हणे आम्हाला.
अरे, आम्ही गरीब लोक काय करणार
अटॅक मी जेवण करत होते, तुम्ही आम्हाला
मी जेवण करत होते
आहे? आम्ही करणार नाही
अटॅक केला
म्हणे, सगळे पालक लोक माझ्या पुढे येऊन आम्हाला अटॅक केला म्हणे.
गरीब लोक.
पण सगळं आमच्याकडे प्रूफ आहे, सगळं प्रूफ आहे आमच्याकडे.
आणि आम्ही लेखी मागितली तर ते आम्हाला बोलले
लेखी मागितलं आम्हाला लेखी देणार नाही असं बोलले ते.
आणि दरवेळेस पैसे मागता. पिक्चर बघायला सुद्धा 20 रुपये मागतात ते.
दरवर्षी आम्हाला फी भरावी लागती.
पोरांना पिक्चर दाखवता, काय दाखवता, 20-20 रुपये मागतात ते दरवेळेस. पोरांना, आई बापांना गिरवता पोरं.
गॅदरिंग असली तरी पण पैसे मागता.
पैसे मागतात ते.
Star 24 Fast News गौरव पाटील, नाशिक.